टॉवेल कुठे ठेवलायस ग? ऐकलंच काय? अरे एक फडका दे डोक्यावर चिंबुलीला, चिंबूल घ्यायला फडका दे. अगा चिंबूल कुठं आहे? चिंबूल. तर तुम्ही म्हणत असाल हंडा आणि कळशी घेऊन कुठे चाललोय. तर मग अशी टॉवेलची गडबड होती, मम्मीकडे मागितलं टॉवेल. तर वरती डोंगरात जायला लागतं, वरती अर्धा तास चालत जायला लागतं वरती पाणी शिपायला, कारण 5 वर्ष झाले छोटीच रोपटं आहेत अजून. फणस आहे, काजू आहेत, 4 काजू आहेत आणि एक फणस आहे. त्याला पाणी घालायला लागतं, कारण त्यांचं संगोपन करायला लागतं, त्याशिवाय वाढ होणार कशी. तिकडेच चाललो आहे मी. आणि रस्ता पण चांगला गेला नाही, रस्ता पण केला नाही चांगला, 2 महिने झाले. अगोदर कातळ होतं, कातळचा भाग होता, हा डायरेक्ट वरपर्यंत जातो. आमच्या तिकडे काजू आहेत, जांबे आहेत, तिथपर्यंत जातो. ह्या बाजूला नाही, कारण जागा तशी नाही आहे रस्ता करण्यासारखी, अवघड भाग आहे सगळा. आणि हा आमचा कारखाना दाखवला होता तुम्हाला, गणपती कारखाना. तर आवाज पण बसलाय माझा, शिमग्यापासून आवाजच बसलाय, म्हणजे 4-5 दिवस झाले आवाज बसलाय, बोमटून बोमटून, फाक मारून मारून. तर बांध चढलाय, बेडे, बेड्यातून जाऊया जरा. हे बेडे छोटं का ठेवतात, कारण बैल आत प्रवेश करू नये म्हणून छोटं बेडे ठेवतात. जेवढा माणूस जाईल तेवढंच अंतराचं बेडं ठेवतात. इकडे सगळीकडे जाळीच आहे आणि रान पण आहे भरपूर. असे चढ चढून जायला लागतात. आहे ग. दम पण लागला. उद्या आणि परवा एक दिवस आला आपलं देव घरी भेटायला येणार आहे, म्हणजे पालखी सोहळा चालू होणार आहे. म्हणजे पालखी आपल्याकडे प्रत्येकाच्या घरी भेटायला येणार आहे देव.
जांबी पण यायला लागल्यात. इथं वाकून जायला लागतं, कळशी लागते. रानकोंबडी, हा रानकोंबडी दाखवतो एक मिनिट, दिसणार नाही जरा थांबा. रानात असं आलं काही ना काहीतरी भेटतंच. कुठे भाग रही है, चलो पीछे, धावा धावा पाठून. रानकोंबडी रानकोंबडी गेली गेली, बाई बाई बघा नाही दिसले, लगेच पळतात, घाबरतात ते. आई ग. तर बघा ही एवढी सगळी ओसाड जागा आहे. म्हणजे ओसाड म्हणजे पावसातून ओसाड नसते, कारण इकडे सगळे शेती करतात. आता उन्हाळ्यातून ओसाड दिसते. तर एवढं इथून पर्यंत चालत यायला लागतं, अर्धा तास लागतो चालत वरती यायला. तर वरती जायचं आहे आपल्याला, वरती डोंगर दिसते तिकडे. मम्मी येते पाठून अजून, मम्मीचे पाय पण दुखत आहेत, ते हळूहळू येते. मी आलो पटापट पुढे चालत. वारा पण नाही, गरमी टाईम होते, गरमी जबरदस्त होते. पावसाळ्याचे पण दिवस यायला सुरुवात होतील आता. तर किती महिने राहिले, एप्रिल, मार्च पण संपला, तर मे गेला की लगेच जून, 2 महिने राहिले फक्त पावसाळा यायला. तर लाकडं पण फोडायचे आहे आणि फोडून भरायचे आहे. जरा तरी सरसरलं की एकट्याला भीती वाटते, पण हवे उडाले. तर इकडे भाजावळी करतात तेव्हा तो समोर दूर दिसतोय, तो तुम्ही म्हणाल कोणतरी आग लावली, तर नाही, ते समोर दिसतोय तो धूर भाजावळी केल्याने, तर भाजावळीला सुरुवात करतात, त्याचा धूर आहे तो. तर फायनली आलो माझ्या जागेच्या इथे झाडं शिपायला. ऐक, इथे एक लावलेलं होतं रोपटं काजूचं, तर मिळले, कारण जागाच जरा खराब आहे वाटतं, वाळवीची जागा आहे त्याला खतपाणी टाकून तरी पण काय उपयोग नाही. हे पुढं आहे तो फणस आहे, फणस जगला आहे, थोडा थोडासा जगला आहे, तर पाणी टाकायला पाहिजे. हे 2 काजू आहेत ती पण जगल्या आहेत, वरती पण आहेत 2 काजू, त्या पण जगल्या आहेत. बाकीची मेले.
अजून शिपलंय ना आहे ते फणस आहे, त्याला शिप जास्त, कारण तो थोडा सुकत चालला आहे. पुढं थोडं हिरवं आहेत. फणसाला जास्त पाणी टाक. कलशी आणतो. वरती पुरल काय हंडा तो एक?
हो, हे कलशी घाल.
पुरं घालू, पूर्ण घालू कलशी?
हा, पूर्ण घाल. ही म्हणतो बाटली आणि पाडीला तुम्ही आणि ही घालण्याची नदी घालून. जरा रखा मग बराबर झाड होती.
2-3 दिवसांनी यात लागतं पाणी, जेवढं जास्त होतं तेवढं बरं असतं, चांगलं असतं.
वाढल ना.
आता ते एक मोठी पाणी ओतून ती मोठी झाली जांब.
त्याच्यावर बिया दोन तीन घाल.
अजून हाय हाय तशाच आहे, वाढ होत नाही त्याची.
रखा म्हटलं हे ह्या काय खाली काढायला बघ कसं झाड टाकल्यावर बरोबर होईल झाड आहे.
होत दोन हांड्या, एक हांडा पुरल ना त्याला एक, बस झालं आता.
जाऊया नको.
काय लागल्यात काय काजू की हिरवा आहे?
ते इथं ह्या वरती ठेव इथे.
ऐक, मोहर तेवढाच दिसतोय, काजू तर काय नाही आहे.
खाली टाक हो. खाली टाक हो, टाक हो.
काय
हे नाका खाली टाक.
खाली कशा आता?
हे न्यायची कशाला, खाली टाक जे ठेवी त्याच्यात आहे.
आपण ते भारी बांधते, भारी बांध मग घेऊन जावं आता आता हाताबरोबर.
ते आहे कुठं पण
हा ह्याच्यात नाही होणार.
तुटू बंद नाही नाही.
तर मित्रांनो रोप शिपून झालेत. मम्मी बोलले की एक बारी आहे ती घे, डोक्यावर घेऊन चल, तर घेतली ती. एखादा मोबाईल धरून व्हिडिओ शूट करायला लागते. तर आता इथेच थांबतो, व्हिडिओ स्टॉप करतो. तर चला नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया. चला बाय.